नॅशनल हायवे या सगळ्याचे रिव्ह्यू, सगळे विकास कामाचा आढावा घेत असतो, फॉलोअप घेत असतो. आत्ताच बजेट सेशन संपलेलं आहे आणि त्यात काही मंत्रालयांकडे झालेले फॉलोअप किंवा त्याच्या आधी बजेट सेशनच्या आधी जेव्हा मी मीटिंग घेतली होती, अनेक पुणे आणि महाराष्ट्रातले जे प्रश्न केंद्र सरकारमध्ये प्रलंबित होते त्याचा फॉलोअप तिथे घेतला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राने काही फायलीज पाठ फाईल पाठ करायचा, याचा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा आज आढावा आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल झालेली अतिशय संतापजनक दुर्दैवी अशी घटना, त्याच्यात नियम कायदे हॉस्पिटलनी पूर्णपणे पाळलेले नाहीत. साधा टॅक्स पण पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो हक्काचा आहे, जो तुम्हाला आणि मला आपल्या घरांसाठी भरावा लागतो, जी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन दहा वीस हजार रुपये एखाद्या गरीब कष्ट टॅक्स भरणाऱ्या माणसाला जर एखाद्या वेळेस टॅक्स भरला नाही तर तुमच्या घराच्या, आपल्या सगळ्या पुणेकरांच्या घराच्या बाहेर येऊन ते बँड वाजवतात पाच दहा वीस हजार रुपयाला. पण इथे सत्तावीस कोटी, राईट, सत्तावीस कोटी रुपये भरलेले नाहीत, कुठलाही बँड वाजवला नाही, काही नाही, आणि म्हणतात मॅटर सबज्युडिस. आता हे म्हणजे आम्हाला तरी कुणालाच मान्य नाही आहे. आणि त्यांनी जे आम्हाला एक्सप्लेनेशन त्याचं दिलं ते कुठल्याही कायदे नियमात पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या बसत नाही. त्यामुळे हा एक अतिशय गंभीर विषय. मी स्वतः यू डी मंत्रालय आणि डी सी एम वन यांच्याशी याची चर्चा करणार आहे. आणि ही एका हॉस्पिटलला एक वेगळा नियम कायदा आणि बाकी आपण पुणेकरांना एक वेगळा कायदा, हा नियम कसा चालेल? म्हणजे गरीब कष्टकऱ्या जो इमानदार आहे त्याच्या घरी जाऊन तुम्ही बँड वाजवणार आणि जो काहीतरी नियम कायद्याचा वापर करून ती व्यक्ती टॅक्स भरत नाही इतके वर्ष आणि ते कोटीमध्ये पोचतात, त्याला सो खून माफ, ऐसा नाही चलेगा. हा देश संविधानाने चालतो आणि त्याच्यातले नियम कायदे हे प्रत्येकासाठी समानच असले पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका आहे. त्यानंतर पाण्याचा अतिशय गंभीर विषय. पाणी अजूनही अनेक ठिकाणी पुर पुरत नाहीये. नरेसारख्या गावात स्वच्छ पाणी पुरत नाहीये. खडकवासला धरणामध्ये जे पाणी आज खराब होत आहे, रॉ वॉटरची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. नांदेडमध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, नांदेड सिटी पाहणी करायला गेलो होतो तेव्हा जी रोगराई पसरली, म्हणजे आपलं भाग्य की ते वेळेत आवरत, नाही तर काय काय घटना तुम्ही झालेल्या तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळे असं होऊ नये म्हणून आमची मागणी आहे की Pune municipal corporation, P M R D A, जिल्हा परिषदनी एक पूर्ण मोठा पाण्यासाठी एक वेगळा खडकवासला धरण केंद्रबिंदू ठेवून पुणे शहराचं पाणी याची स्वच्छता बिंदू ठेवून एक मोठा प्लॅन करावा. आणि मी माझी भेट भूपेंदर यादवांशी झालेली आहे. मी त्यांच्याशी सविस्तर मागेही चर्चा केली होती, इथेही चर्चा केली होती. त्यांच्याकडे एन्व्हायरमेंट हा विषय आहे. त्यांनीही सुचवलं आहे की महाराष्ट्र सरकारने असे कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन जर आम्हाला दिल्लीला पाठवला तर अनेक ठिकाणी काही सक्सेस स्टोरीज या देशातल्या आहेत, तर आपण एक इंटिग्रेटेड पुणे शहर किंवा पुणे जिल्ह्यातले जे सगळे मोठे डॅम्स आहेत, धरणं आहेत, त्यातलं पाणी स्वच्छ ठेवून त्या शेवटच्या नागरिकाला स्वच्छ पाणी कसं पोचेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे. ही त्यांची आणि आमची पूर्ण सहकार्याची भूमिका आहे. त्यामुळे आमची विनंती आहे महाराष्ट्र पुण्याच्या पालक आणि महाराष्ट्र सरकारला की Pune municipal corporation, P M R D A मिळून एक डी पी आर अर्जंटली बनवणं गरजेचं आहे. त्यानंतर कचऱ्याचा तर क्रॉनिक इश्यू आहेच. त्यानंतर मेट्रोची आज आम्ही सकाळी घेतली, कामचा आढावा घेतला. मेट्रो गावामध्ये सगळीकडे वेळेत झालं पाहिजे, पण त्याच्याबरोबर फर्स्ट माईल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी हा आज फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणजे आपल्या घरापासून आपल्या मेट्रो स्टेशन आणि लास्ट माईल म्हणजे आपल्या मेट्रो स्टेशन टू ऑफिस, जेव्हा कुठे जायचं आहे, कुठल्याही म्हणजे जाताना ऑफिसला किंवा उलट, फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी अजून होत नाही आहे. पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अजून नाही आहे आणि असे हजार बसेसची अर्जंटली पुणे शहराला गरज आहे. तर माझी विनंती आहे की पाच हजार बसेस ह्या तातडीने ऑर्डर केल्या पाहिजे. करोडो रुपये सरकारकडे आहेत असं एकीकडे सरकार म्हणतं, मेट्रोला अठरा वीस पंचवीस तीस हजार कोटी रुपये जर आहेत तर पाच हजार बसेस घ्यायला काय फारसे पैसे लागणार नाहीत. तुम्ही इथे करोडो रुपये खर्च करून जर मेट्रो झा होतीये तर फर्स्ट अँड लास्ट कने माईल कनेक्टिव्हिटी होत नसेल तर the will completely fail. त्याच्यामुळे हे पाच हजार बसेस तातडीने पुणे शहरासाठी या झाल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. म्हणजे ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थितपणे कनेक्ट होईल. त्याचबरोबर पार्किंग, पार्किंगचा हा खूप मोठा गंभीर विषय होतोय. त्याच्यामुळे ही मेट्रो जेवढी चालायला पाहिजे त्या लेवलनी चालत नाही. दोन मुद्दे, एक first and last mile connectivity आणि दुसरं गुड पार्किंग. त्यामुळे ह्या दोन्ही मुद्द्यांना इंटिग्रेटेड प्लॅन झाला पाहिजे. आणि हे मी केंद्र सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांच्याशीही बोलणार आहे, कारण का हा फक्त पुण्यासाठी नाही आहे. आज जेव्हा देशामध्ये मेट्रोची एवढी कामं चाललेली असतील त्याला पार्किंग आणि नंतर हे last and first mile connectivity buses हे सगळं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन झाला तरच मेट्रो पूर्णपणे यशस्वी होईल आणि त्याच्यानंतरच ट्रॅफिक कमी होईल. त्यामुळे ही सगळी परिस्थिती असताना केंद्र सरकारचे जे अर्बन डेव्हलपमेंटचे मंत्री आहेत त्यांचीही मी भेट घेणार आहे की पॉलिसी लेवलला याचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने आणि पुणे प्रशासनाने घेतला पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे चौतीस गावं ही जी घेतलेली आहेत त्याचा एक टॅक्सचा अतिशय गंभीर विषय आहे.
लोकसभेच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल तेव्हाच्या सरकारने असं सांगितलं होतं की आम्ही टॅक्स माफी करू, स्थगिती दिली होती. माफी हा शब्द वापरला नव्हताच, पण त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी माफी आणि याला स्थगिती असं मला त्यांची भाषणं आठवत आहेत. तर शेतकऱ्यांच्या माफीबद्दल त्यांचा स्टँड आता आलेला आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे. आणि या स्थगितीबद्दल मग लोक लोकसभेनंतर विधानसभा झाली तेव्हाही त्यांनी त्याला एक्सटेन्शन दिलं, पण आता काहीच त्याच्याबद्दल सांगितलं जात नाही. त्यांनी सांगितलं पॉलिसी डिसिजन आहे जो महाराष्ट्र सरकारकडे गेला आहे. त्याच्यामुळे चौतीस गावाच्या टॅक्सबद्दल कुठलीच काही क्लॅरिटी सरकारकडे नाही. आणि मला भीती अशी वाटते, काळजी अशी वाटते की नंतर पटकन ते रेट्रोस्पेक्टिव्ह वगैरे काही केला तर तिथला कष्ट करणारा माणूस अडचणीत येईल. त्याच्यामुळे it's a very serious policy pending policy decision आहे. त्यामुळे अशा अनेक विषयांवर सविस्तर आज चर्चा झाली. पण अनेक पुण्याच्या भागांमध्ये आजही पाणी, कचरा, इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठे चॅलेंजेस आहेत, फुटपाथचे इश्यूज आहेत जे वारंवार दर दीड दोन महिन्यांनी आम्ही जेव्हा येतो त्याची चर्चा होते. पण एक आणखीन एक वेगळा विषय यावेळेस निघाला की इथे त्यांनी कोविडच्या वेळीस एक स्पेंडिंगसाठी एक फायनान्शियल ग्रुप बनवलेला आहे. नगरसेवक तर नाहीच आहेत, इलेक्शनच नाही आणि आता कधी होईल आपल्याला माहिती नाही. पण सरकारचं म्हणणं आहे की ही कमिटी केल्यामुळे आम्ही इफेक्टिव्हली पैसे खर्च करू शकतो. जे आधी नगरसेवक होते किंवा जे फील्डवर काम करतात त्यांचं म्हणणं आहे पैसे लॅप्स होत आहेत. त्याच्यामुळे मी यांना सांगितलंय की तुम्ही डेटा ड्रिव्हन आम्हाला सांगा, आम्हाला इथे उगाच सारखं येऊन आरोप प्रत्यारोप करत बसायचे नाही, आम्हाला रिझल्ट द्यायचे आहेत पुणेकरांना. त्याच्यामुळे हे खरंच पैसे खर्च होत आहेत का होत आहेत या सगळ्याचा डेटा हा आम्ही त्यांना मागितलेला आहे. त्यामुळे पुढच्या महिन्याभरात पंधरा दिवसात जेव्हा मी परत येईन पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला तोपर्यंत या सगळ्यांची उत्तरं आम्हाला अपेक्षित आहेत.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.